ऐका बृहस्पतींनो तुमची कहाणी आटपाट नगर होत तिथं एक राजा होता त्याला सात मुलगे होते सात सुना होत्या त्यांच्या घरी रोज एक मामा भाचे भिक्षेत रिकामे नाहीत म्हणून सांगत असे पुष्कळ दिवस गेल्यावर त्यांना दारिद्र्य आले सर्वांचे हात रिकामे झाले मामा भाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले सर्व सुनांनी सांगितलं असत तर दिलं असत आमचे हात रिकामे झाले सर्वात धाकटी सून शहाणी होती तिनं विचार केला होत तेव्हा दिला नाही आता नाही म्हणून नाही ब्राह्मण जातात ती त्यांच्या पाया पडली त्यांना सांगू लागली आम्ही संपन्न असता धर्म केला नाही ही आमची चुकी आहे आता आम्ही पूर्वीसारखी होऊ असा काही उपाय सांगा ते म्हणाले श्रावण मासी दर बुधवारी आणि बृहस्पत वारी जेव्हा वयास ब्राह्मण सांगावा आपला पती प्रवासी जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमागे दोन बाहुली काढावी संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर धान्य पाहिजे असल्यास कोठीवर काढावी त्यांची मनोभाव पूजा करावी अतिथीचा सत्कार करावा म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात त्याप्रमाणे ती करू लागली एके दिवशी तिला स्वप्न पडलं ब्राह्मण जेवित आहेत मी चांदीच्या भांड्यातून तूप वाढते आहे ही गोष्ट तिनं आपल्या जावांना सांगितली त्यांनी तिची थट्टा केली इकडे काय चमत्कार झाला तिचा नवरा प्रवासाला गेला होता त्या नगराचा राजा मेला गादीवर दुसरा राजा बसविल्याशिवाय प्रेत दहन करावायचं नाही म्हणून तेथील लोकांनी काय केलं हत्तीच्या सोंडेत माळ दिली व तिला नगरात फिरविली ज्याच्या गळ्यात माळ घालेल त्याला राज्याभिषेक होईल अशी दवंडी पिटवली हत्तीनं ह्या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली मंडळींनी त्याला हाकलून दिलं पुन्हा हत्तीन फिरविली पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली याप्रमाणे तीनदा झालं पुढं त्यालाच राज्याभिषेक केला नंतर त्यानं आपल्या माणसांची चौकशी केली तेव्हा अन्न अन्न करून देशो धडीला लागल्याची खबर समजली मग राजाने काय केलं मोठ्या तलावाच काम सुरू केलं मजूर खपू लागले तिथं त्याची माणसं आली राजाने आपली बायको ओळखली मनामध्ये संतोष झाला तिनं बृद बृहस्पतीच्या व्रताची व स्वप्नाची हकीकत कळविली देवानं देणगी दिली पण जावांनी थट्टा केली राजानं ती गोष्ट मनात ठेवली ब्राह्मण भोजनाचा थाट केला हिच्या हातात चांदीचं भांड दिलं तूप वाढ सांगितलं ब्राह्मण जेऊन संतुष्ट झाले जावांनी ते पाहिलं त्यांचा सन्मान केला मुलं बाळ झाली दुःखाचे दिवस गेले सुखाचे दिवस आले जशी त्यांच्यावर बुध बृहस्पतीने कृपा केली तशी तुम्हा आम्हावर करोत ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुपळ संपूर्ण